सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरंगीचा हंगाम अंतिम टप्प्यात असून वेंगुर्ले, कुडाळ आणि सावंतवाडी तालुक्यातील बागायतदार सुरंगी काढून विक्री करीत आहेत. फेब्रुवारी महिन्याचा शेवट ते मार्च महिन्याचा शेवट या केवळ एका महिन्याच्या सुरंगीच्या हंगामात सिंधुदुर्ग जिल्ह्यात लाखो रुपयांची उलाढाल होते.
सुरंगीच्या पिकात सिंधुदुर्ग जिल्ह्याची मक्तेदारी आहे. यंदा सुरंगीला चारशे पन्नास ते पाचशे रुपये आणि चांगल्या प्रतीच्या सुरंगीस सहाशे रुपये प्रति किलो दर मिळतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ले, कुडाळ आणि सावंतवाडी या तालुक्यातील पंधरा गावांमध्ये सुरंगीची नैसर्गिक लागवड आहे. झाडावरील कळे आणि फुले काढणे हे खूप जोखमीचं असतं. झाडांच्या फांद्या या नाजूक असल्याने त्याची काढणी करताना खूप काळजी घ्यावी लागते. सुरंगीचे गजरे वेण्या बनवून स्थानिक बाजारपेठेत विक्री होते, तर सुरंगीचा वापर सौंदर्य प्रसाधनं, सुगंधी द्रव्य, रंग यासाठी केला जातो. सुरंगीसाठी व्यापारी शेतकऱ्यांच्या दारात येऊन खरेदी करतात. सिंधुदुर्ग पंधरा गावांमध्ये सेहेचाळीस हेक्टर क्षेत्र सुरंगी लागवडीखाली आहे. मात्र यावर्षी सुरंगी उत्पादन घटल्यानं याचा फटका बागायतदारांना बसला आहे.
हा प्रकार आता मा एक फेब्रुवारी एंडपासून एक मार्चला चालू होतो आणि चालू झाल्यानंतर ते एक असे साड्यांचं वगैरे हे करून ती काढावी लागतात. काढल्यानंतर बांधून वगैरे काढून ती नंतर एक साफ वगैरे करून ती वाळवावी लागतात. वाळवून नंतर एक चार पाच दिवसांनी ती आपण मार्केटला देऊ शकतो.
अ, मार्केटमध्ये व्यापारी आता कशा प्रकारे किती दराने विकत घेत आहेत?
व्यापारी म्हणजे आता जवळजवळ एक चांगल्या प्रकारचं जर एक कळी असली, दोन प्रकारचं असते, कळी आणि फुल. फुल वेगळं करावं लागतं आणि कळी जर असली ना तर कळीलाच एक पाचशे साडेपाचशे रुपये भाव आहे.
अ, याचा वापर अ, कशामध्ये होतो प्रामुख्याने?
वापर सेंटसाठी वगैरे होतो.
एकंदरीत अ, हा जो रेट आहे पाचशे ते साडेपाचशे हा पुरेसा वाटतो का तुम्हाला की अधिक असावा?
नाही साहेब, पाचशे साडेपाचशे म्हणजे तसं एक रिस्क घेऊन काढावं लागतं, त्यात करून एक ते पंधरा दिवसातच ते उत्पन्न राहतं. त्याच्यामुळे पाचशे साडेपाचशे रुपये म्हणजे एकदमच कमी भाव आहे. ते साधारण एक त्याला आठशे साडेआठशे नऊशे रुपयेपर्यंत तरी भाव भेटला पाहिजे.
अ, यावर्षीचा हंगाम कसा आहे?
यावर्षी हंगाम एकदम म्हणजे कमी प्रमाणात कळी आली, कारण हवामान हवामानाच्या याने ते कमी आलं ते.
यावर्षी कसा आहे?
यावर्षी दरवर्षाच्या मानानं थोडं कमी आहे, कारण थोडंफार होतं ते उष्णता वाढल्यामुळे गळून पडलं, लवकर झालं, ते काढता आलं नाही लोकांना, त्यामुळे थोडं वर्षापेक्षा घट आहे असं म्हणायला हरकत नाही.
अ, सुरंगीचा आता अ, जो बाजारात भाव आहे तो कसा आहे?
सर्वसाधारण साधारण एक पाचशे रुपये सहाशे रुपये असा आहे. सहाशे रुपयामध्ये चांगला माल घेतला जातो, म्हणजे दाणेदार असा असलेला कळी फक्त. बाकी एक सर्वसाधारण पाचशे साडेपाचशे असा रेट चालला आहे सर्व.
कळ्यांचा सु- सुरंगीचा आहे तो कुठे पाठवता?
पण वाशी मार्केटला तर मुंबईला जातो हा माल.
आपलं नाव?
माझं नाव दीपक करंगुटकर.